शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी आलोय काशीनाथ एकनाथ कासूत, माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांच्या शेतामध्ये. आपण आज बघत असाल हे लिंबाचं झाड, झाड आणि याच लाईनला खाली खदान आहे आणि वरचं पाणी आपण त्यांना बोरचा पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की आपण तर मशीनद्वारे तर 90%च गॅरंटी घेतो, पण मला 100% गॅरंटी आहे, 100% विश्वास आहे. या ठिकाणी त्यांना शुअर पाणी लागेल. दोन लाईन या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत. निश्चितपणानं जेव्हा केव्हा ते गाडी लावतील, बोर घेतील, बोर घेतल्यानंतर जेव्हा पाणी वर येईल, पाणी वर आल्याचा व्हिडिओ ते आपल्याला टाकतील. महाराष्ट्रातील जेवढे आपले 2 लाख शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी यशोगाथेचा व्हिडिओ पाठवला जाईल. त्यांचा नंबर आहे 860080570 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. व्हिडिओ आल्यानंतर आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी निश्चितपणानं पाठवूया. ती गाडी लावतील, गाडी आल्यानंतर व्हिडिओ पाठवतील. धन्यवाद.